नमस्कार. आज आपण कराड तालुक्यातल्या मसूर या गावामध्ये आलेले आहोत आणि मसूर तालुक्यामधले आपले मैनुद्दीन मुजावर असे हे आपले शेतकरी आज आपल्याबरोबर आहेत. त्यांच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. <clears throat> आत्ता आपण त्यांच्या काकडीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. मुजावर साहेब गेले बरेच वर्ष भाजीपाल्यामध्ये काम करतात. टोमॅटोचं पीक आहे त्यांच्याकडे, आत्ता इथे काकडीचं पीक आहे, झुकेनीचं सुद्धा त्यांच्याकडे पीक आहे. त्यामुळे भाजीपाला क्षेत्रातला अनुभव त्यांचा खूप मोठा आहे. आता जर आपण गेल्या काही वर्षातला जर अभ्यास केला तर अवकाळी पाऊस असेल, टेम्परेचर वेगवेगळ्या पद्धतीचं आपण बघतोय किंवा वाढलेलं टेम्परेचर आपण बघतोय, वातावरणातले बदल बघतोय, तर फळं आणि भाजीपाला ह्या पिकांमध्ये बऱ्यापैकी आज अडचणी आहेत. आज आत्ता आपण मे महिन्यामध्ये आपण आहोत. आज जवळपास आठ मे ही तारीख आहे आणि गेल्या जर ऐंशी नव्वद दिवसातलं किंवा शंभर दिवसातलं असं जर आपण वातावरण बघितलं गेल्या तीन चार महिन्यातलं, तर आपल्या लक्षात येईल की खूप मोठे प्रकारचे चॅलेंजेस यात शेतकऱ्यांना जास्त करून फेस करायला लागत आहेत. मग ते रोगकीड नियंत्रण असेल, वातावरणामध्ये झालेले बदल असतील, त्यामुळे उत्पादनावरती झालेला परिणाम, रोगकीड नियंत्रण आहे, त्यामुळे वाढलेले खर्च, हे सगळे जे विषय आहेत आणि बदलत चाललेली किंवा आपण काय म्हणतो त्याला डिग्रेड होत चाललेली जमिनीची क्वालिटी, ह्या सगळ्याला आज तोंड देत शेतकऱ्यांना आज आपलं उत्पादन काढायला लागतंय. आज आपण मुजावर साहेबांच्या प्लॉटवर आहोत, तर त्यांचा हा आपण प्लॉट पण बघू शकतो. ही केक आपण काकडीचा जो हा प्लॉट आहे, इथे आपण आपण ह्या पानाची साईज बघा. पानाची साईज जर आपण जर व्यवस्थितपणे बघितली, त्या बाजूला सुद्धा पानावरची काळोखी असेल किंवा शेंडा जो आहे, शेंडा किंवा इंटरनोडमधली जी लांबी जी आहे किंवा त्याची जी साईज आहे ती आपल्याला अतिशय चांगली दिसते. जवळपास किती तीस पस्तीस दिवस झाले लागवड करून, पस्तीस दिवस, पाच एप्रिलला त्यांनी लागवड केलेली आहे काकडीची.
पस्तीस दिवस झाले. पाच एप्रिलला लावलं होतं.
तीस ते पस्तीस दिवस झालेत. पहिला तोडा आता आज पहिला तोडा त्यांचा होणार आहे.
आज तोडणार आहे पहिल्यांदा.
तर तिथे आपल्या तिथे काकडी दिसतीये, तिथे काकडी आपण बघू शकतो, त्या बाजूला तिथे काकडी आहे. तर एकंदरीत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम ह्या प्लॉटमध्ये केलेलं दिसतंय आणि आपल्याला त्यांच्याकडूनच जाणून घ्यायचं आहे की त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे. नमस्कार साहेब, तुम्ही काकडीच्या प्लॉटमध्ये आपण आता आपण तुमच्या उभे आहोत, तर तुम्ही नेमकं ह्या प्लॉटसाठी काय काय केलेलं आहे, वेगळं असं काय केलंय?
नमस्कार. हां, आम्ही पहिलं काय करायचं, रासायनिक पूर्णपणे वापरायचं.
हां,
मग आता ते आम्हाला एकाने सल्ला दिला की बाबा ग्रीन हार्वेस्ट स्पेशल म्हणून आहे, मग ते पहिल्यांदा फर्स्ट टाईम आपण वापरलं.
बर,
आधी बेसोडोसमध्ये मग D D A P, potash, चोवीस चोवीस आणि ग्रीन हार्वेस्टर स्पेशल, बाकीचं असं रिजंट वगैरे वापरलं.
हम्म.
ग्रीन हार्वेस्टर स्पेशल आम्ही पहिल्यांदा वापरलं, पण त्याचा ते केलं.
बर.
परत नंतर आणखीन दोन पोती लागवड झाल्यानंतर परत बेडमध्ये घेतली.
हम्म. म्हणजे सुरुवातीला तुम्ही बेडमध्ये ग्रीन हार्वेस्ट स्पेशल किती टाकलं?
हां, दोन पोती टाकली होती, अगदी सुरुवातीला टाकली होती.
अगदी सुरुवातीला
आणि परत नंतर दोन पोती टाकली सेपरेट सेपरेट दोन पोती टाकली, एक आठ दिवसांनी टाकली.
सेपरेट. किती दिवसांनी टाकली? आठ दिवसानंतर, म्हणजे हे झाल्यानंतर.
हां, रोप सगळं व्यवस्थित झालं का नाही, रोप वगैरे म्हणजे मुळी वगैरे झाल्यानंतर बेडमध्ये ते होलपशी टाकून त्यात माती वगैरे केली.
हां, इथे इथे टाकली होती का?
हां, तिथं टाकून मुजून घेतलं ते परत नंतर.
हां, बरोबर. ह्या इथे तुम्ही टाकलं.
हां
ओके, आठ ते दहा दिवसांनी परत.
हां, दोन पोतीमध्ये टोटल सगळं मिक्स केलं होतं.
आणि सुरुवातीला तुम्ही दोन पोती टोटल मिक्स केलं होतं.
हां
मग तुम्हाला हे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जे आहे ते मुळात तुम्हाला वापरावंसं का वाटलं?
हां,
काय कारण?
जरा आपण ऑर्गॅनिकमध्ये पण त्याचा रिझल्ट अतिशय छान आहे.
हम्म.
त्याचा रिझल्ट आमच्या काकडीमध्ये काळोखी किंवा फळांची संख्या जास्त आहे, शेंडा वगैरे व्यवस्थित चाललाय आणि त्याचा रिझल्ट लगेच येतोय.
हम्म. ओके, बर. आणि जी रासायनिक खतं जी तुम्ही दिली होती त्या रासायनिक खतांचा उपयोग, म्हणजे आधी तुम्ही रासायनिक खतं वापरत होतात आणि यंदा तुम्ही पहिल्यांदाच ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरलाय ना, तर त्यावेळेची रासायनिक खतं दिल्यानंतरचा इफेक्ट तुम्हाला आणि आत्ता आणि आत्ता तुम्हाला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल सोबत रासायनिक खतं तुम्ही दिली तर तुम्हाला काय बदल जाणवला?
हां हां, पहिल्यांदा फर्स्ट टाइमच वापरले, एवढा काय वाटत नव्हता. रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट चांगला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल.
रिझल्ट चांगला आहे. म्हणजे रासायनिक खतांची जी उपलब्धता आहे पिकाला,
आप हो, आपल्याला काय करायचं, रासायनिकपासून सेंद्रिय शेती करायची, त्यासाठी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल अतिशय चांगला आहे.
हम्म,
म्हणजे आणखी त्याच्यामुळे कसं होतं, फास्ट होतं, रिझल्ट लगेच येते.
ओके, फास्ट होत.
एक साधा एक पाच सहा दिवसात त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच दिसून येतो पिकांच्यावर. काळोखी म्हणा, पानाची रुंदी, शायनिंग, मालाची साईज वगैरे चांगली होते,
तुम्ही म्हणालात की ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरल्यानंतर तुम्हाला रासायनिक खतांचे जे विषय आहेत किंवा रासायनिक खतं वापरल्यानंतर त्यामध्ये बदल जाणवले, असं काही जाणवत आहे का तुम्हाला की मी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जर दिलं सतत, जर मी माझ्या कुठल्याही, म्हणजे आता हा काकडीचा प्लॉट आहे किंवा उद्या तुम्ही कुठला अजून दुसरा कुठला तरी भाजीपाल्याचा प्लॉट कराल, टोमॅटोचा प्लॉट कराल किंवा इतर कुठलंही तुम्ही पीक घ्याल, त्यावेळेला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जर सतत दिलं तर रासायनिक खतांचा जो वापर आहे तो कुठेतरी कमी करता येऊ शकतो ह्याच्यामुळे?
येऊ शकतो.
म्हणजे जर रासायनिक खतं जर आपण कमी प्रमाणात दिली तर पिकाला ती उपयोगीही पडू शकतात.
हां, हो, बरोबर आहे की,
आता हा झाला तुमचा रासायनिक खतं दिल्यानंतर, म्हणजे रासायनिक खतांमध्ये तुमचा वापर कमी झाल्यामुळे तिथे तुमच्या खर्चात बचत झाली.
बरोबर.
दुसरा विषय सर्वात महत्त्वाचा मी मागाशी सांगितला की रोग कीड नियंत्रण. रोग कीड नियंत्रणामध्ये तुम्हाला काही बदल जाणवतोय का? कारण तीस पस्तीस दिवसाचा हा प्लॉट आहे, गेल्या पंधरा गेल्या तीस पस्तीस दिवसामध्ये वातावरण सारखं बदलतंय, दर दोन दिवसाला चार दिवसाला ढगाळ हवामान येतंय, मध्ये थोडाफार पाऊस पडतोय, तर अशा वातावरणामध्ये सकिंग पेस्टचा अटॅक असेल वाढतो, ह्युमिडिटी वाढल्यानंतर बुरशीचा अटॅक वाढतो, किंवा खालून जे येणारे रोगकीड आहेत किंवा निमॅटोड्स आहेत व्हायरस, त्याचं प्रमाण, त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला का?
बरोबर ब बरोबर. बदल तर म्हणजे आपलं आता तर काय नाही वाटत, व्यवस्थित आहे.
हां, म्हणजे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल दिल्यानंतर तुम्हाला असं कुठे जाणवलं का की बाबा ग्रीन हार्वेस्ट स्पेशल दिलं आणि रोगकीड नियंत्रण मला कुठेतरी कमी झालेलं जाणवलं?
बाकीचं आपण वापरलंच की, पण आपलं तो तरी पण त्यात प्रमाण कमी आहे रोगकीड नियंत्रण.
प्रमाण रोग रोगकिडींचं प्रमाण ग्रीन हार्वेस्ट स्पेशलमुळे कमी आहे.
आता
म्हणजे एकंदरीत तुम्ही जे आता ग्रीन हार्वेस्ट स्पेशल जे वापरलंय त्यावर आपण समाधानी आहात का?
समाधानी आहे.
आणि इथून पुढे आपल्याला वापरणार.
वापरणार आम्ही कंटिन्यू ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरणार आम्ही.
तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? ह्या तुम्ही जे आता करताय ग्रीन हार्वेस्ट स्पेशल नावाची नवीन एक तुम्ही थीम तुमच्या शेतात वापरायला सुरुवात केली, तर आता इतर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकाल जे भाजीपाल्याचे आहेत किंवा इतर पिकांमधले आहेत त्यांना?
ग्रीन हार्वेस्ट म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी कसं होते, पहिल्या पहिल्यापासून आपण आपल्या शेतीला रासायनिक खतांची सवय लावल्या, ती हळूहळू आपल्याला काय करायचं मोडायला पाहिजे, म्हणजे सेंद्रिय शेती करायला पाहिजे आपल्याला.
हो, बरोबर आहे, मोडायला पाहिजे. हम्म.
त्याच्यामुळे काय होते, आपल्या शरीरावर बी अपायकारक आहे ना, आपण रासायनिक हे अपाय होतेच ना, खर्चही कमी होते.
होय, आणि आपले खर्चही कमी होतात.
त्यामुळे आपल्याला कसं होते, आजकालचं ही मार्केटचं रेट बघून आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न काढायला पाहिजे आपल्याला, कारण जेणेकरून आपल्याला परवडायला पाहिजे.
हम्म. हां, परवडायला पाहिजे.
त्यामुळे कसं होतं, शक्यतो जेवढं आपल्याला ऐंशी टक्के मातीवर करता येईल तेवढं करायला पाहिजे.
मातीवर काम करता येईल.
रासायनिकपेक्षा आपण सेंद्रिय शेती केलेली अतिउत्तम.
आणि जेवढं मातीतनं जेवढे रोगकिडी येतात, म्हणजे त्याचं उगमस्थान हे माती आहे, आणि मातीवर जर आपण जास्तीत जास्त काम करू शकलो चांगलं, तिथे जर आपले उपयुक्त जे जीवाजीव जीवाणू जे आहेत, सूक्ष्मजीव आहेत, त्यांचं जर प्रमाण वाढलं आपल्याला, तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अन्नद्रव्य उपलब्धता असेल किंवा रोगकीड नियंत्रण असेल हे चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं.
हां हां उत्पन्न वाढणार ना पण नंतर. बरोबर आहे, बरोबर.
तर एकंदरीत आत्ता आपण त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपल्याला असं जाणवतंय की ते ग्रीन हार्वेस्ट स्पेशलकडे आत्ता त्यांचा कल वाढलेला आहे आणि त्यांनी घेतलेले रिझल्ट्समध्ये सुद्धा ते समाधानी आहेत. एकंदरीत ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरल्यानंतर त्यांना जे रोगकीड नियंत्रण आहे, मातीतून येणारे जे रोगकीड आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात त्यांना कंट्रोल मिळा मिळणार असं त्यांना दिसतंय आणि आत्तापर्यंत तीस पस्तीस दिवसामध्ये तसं त्यांना जाणवलेलंही आहे. आणि दुसरं म्हणजे रासायनिक खतं दिल्यानंतर जी उपलब्धता असते ती उपलब्धता पण त्यांना चांगली झालेली दिसते. त्यामुळे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरल्यानंतर आपल्याला रोगकीड नियंत्रण पण चांगलं होतं, ते खर्च वाचतात. दुसरी गोष्ट आपल्याला रासायनिक खतांचे पण खर्च आपले वाचतात, कारण कमी प्रमाणात दिल्यानंतर ते खत किंवा अन्नद्रव्य जे आहे, पोषणद्रव्य आपण म्हणतो, ते आपल्या पिकाला चांगलं उपलब्ध होतं. पिकाची जी दर्जा आहे, पिकाची क्वालिटी जी आहे किंवा प्रतिकारशक्ती जी आहे ती वाढ वाढते चांगली आणि क्वालिटी चांगली मिळते आणि बाजारामध्ये सुद्धा त्याला चांगला भाव मिळतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला ग्रीन हार्वेस्ट स्पेशलचे आपल्याला रिझल्ट इथे दिसत आहेत. धन्यवाद.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.